नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाची आमटी, भात आणि भाकर. झटपट तयार होणारी चविष्ट अशी ही रेसिपीज बघण्यासाठी चला मग Geetas Kitchenमध्ये. सर्वात प्रथम आपण भाकर तयार करून घेणार आहोत. यासाठी मी येथे भगर आणि साबुदाणा पीठ वापरलेलं आहे. या वाटीने एक वाटी भगर पीठ घेतलं आहे. याच वाटीने पाव वाटी साबुदाणा पीठ घेणार आहे. पिठाला चांगली बाइंडिंग येण्यासाठी साबुदाणा पीठ महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर भाकर जमत नसेल, भाकर वळत नसेल तर येथे एक वाटी भगर पिठासाठी अर्धा वाटी साबुदाणा पीठ घेतलं तरी चालेल. यामुळे तुमची जी भाकर आहे ती छान तयार करता येईल. येथे चवीनुसार मीठ घालून याला आपण छान एकजीव होईपर्यंत मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना याला 2 ते 3 मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे दोन पीठ वेगवेगळे आहेत भगर आणि साबुदाणा यांचं ते एकजीव होईल आणि आपल्या पिठाला छान बाइंडिंग येईल. मळून झालेलं पीठ बघू शकता. जेव्हा आपण याला प्रेस करतोय तेव्हा त्याला भेगा तडा जात नाही आहे. याचा अर्थ आपलं जे पीठ आहे ते अगदी योग्य मळून झालेलं आहे. याप्रमाणे हातावर ही भाकर थोडीशी थापून घेतली आहे. यानंतर कोरडं भगर पीठ टाकून ही भाकर आपण थापून घेऊया. येथे जर तुमच्या पिठाला भेगा जात असेल तर त्यात थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा ते एकजीव करून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ मळताना एक एक भाकरीचंच पीठ मळावं. हे पीठ मळून ठेवलं की याची भाकर लवकर वळता येत नाही. तुमच्या आवडीनुसार लहान मोठी, जाड बारीक अशी ही भाकर थापून घ्यायची आहे. पहिल्यांदा जर ही भाकर करत असाल तर प्रमाण तुम्ही एक वाटी भगरसाठी अर्धा वाटी साबुदाणा पीठच घ्या, जेणेकरून तुमची जी भाकर आहे ती व्यवस्थित थापता येईल. गरम तव्यावर ही भाकर आपण हलक्या हाताने टाकून याला वरच्या बाजूला पाणी लावून घेऊया, जेणेकरून आपली जी भाकर आहे ती वरच्या बाजूला कोरडी होणार नाही. तवा आपला चांगला गरम झालेला पाहिजे, यामुळे आपली जी भाकर आहे ती उलणार नाही. 2 ते 3 मिनिटे भाकर खालच्या बाजूला शेकून झाली की याला आपण पलटून घेऊया.
उपवासाचे ही पीठ मार्केटमध्ये अगदी सहजपणे उपलब्ध होतात. याप्रमाणे टुम्म टुम्म फुगणारी ही आपली भाकर तयार आहे. याला आपण कडांना दाबून चांगलं शेकून घेऊया. या भाकरी तुम्ही सुती रुमालामध्ये गुंडाळून ठेवल्या तर 4 ते 5 तास अगदी मऊसूत अशा राहतात. सर्व बाजूने ही भाकर चांगली शेकून घ्यायची आहे. उपवासाची ही भाकर आपली तयार आहे. बघू शकता सर्वीकडून चांगली शेकून झालेली आणि टुम्म फुगलेली ही भाकर बनवायला अगदी सोपी आहे. यानंतर आपण आमटीचा मसाला काढून घेऊया. भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे, डेसिकेटेड कोकोनट, येथे तुम्ही ओला खोबरा किंवा सुका खोबऱ्याचाही वापर करू शकतात. आवडीनुसार हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ यात घालून याचा आपण बारीक असं मिश्रण तयार करून घेतलं आहे. आमटीला फोडणी देण्यासाठी मी येथे साजूक तुपाचा वापर केला आहे. तुम्ही शेंगदाणा तेलाचाही वापर करू शकता. तेल गरम झालं की यात जिरे घालून दळून घेतलेला मसाला छान परतून घेतला आहे. यानंतर यात आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढी घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही यात पाणी ॲड करू शकता. याप्रमाणे मी मला जेवढी घट्ट पातळ हवी त्यानुसार पाणी ॲड केलेलं आहे. यात घालूया चवीनुसार मीठ आणि याला छान 2 ते 3 उकळ्या येईपर्यंत आपण शिजून घेणार आहोत. आपली आमटी तयार होईपर्यंत आपण वरईचा भातही तयार करून घेऊया. बघू शकता आमटी आपली छान उकळी आलेली आहे आणि तयार आहे. यानंतर वरईचा भात तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये आपण 1 वाटी वरई घेतली आहे. ती वरई आपण छान खमंग अशी भाजून घेणार आहोत. वरईला बऱ्याच ठिकाणी भगरही म्हटलं जातं. रव्यापेक्षा थोडीशी जाडसर ही येते. याला उपवासाचा भातही म्हणतात, सॉरी उपवासाचा तांदूळ.
याप्रमाणे मंद आचेवर ही वरई आपण भाजून घेणार आहोत. वरई भाजली की याचा रंग बदलतो आणि ती थोडी फुलते देखील. ही आपण थंड करून धुवून घेणार आहोत. याच पातेल्यामध्ये आपण जेवढी वरई मोजून घेतली होती त्याच मापाने 3 पटीने पाणी घालणार आहोत. 1 वाटी वरईसाठी आपण 3 वाट्या पाणी घेऊन चवीनुसार मीठ घातलं आहे. पाणीला उकळी आली की यात आपण थंड झालेली स्वच्छ धुवून घेतलेली वरई घालूया. मंद आचेवर आपण ही 10 ते 15 मिनिटे वाफेवरच शिजवून घेणार आहोत. याप्रमाणे झाकण ठेवून आपण ही वरई शिजवून घेऊ. मध्ये 1 ते 2 वेळेस बघून याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी वरई आहे ती खाली लागणार नाही, जळणार नाही. यात अजून पाण्याचं प्रमाण आहे, त्यामुळे याला अजून 2 ते 3 मिनिटे आपण वाफ काढून घेणार आहोत. नवरात्री विशेष 9 दिवसांच्या उपवासाच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर येणार आहे. यासाठी आपल्या चॅनल Geetas Kitchen याला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता वरईमधील पाणी सर्व आटलेलं आहे आणि वरई आपली छान मऊसूत अशी शिजलेली आहे. इथे गॅस बंद करून घेणार आहोत. तयार आहे आपली उपवासाची संपूर्ण थाली. भगरीची भाकर, वरईचा भात आणि खोबऱ्या शेंगदाण्याची आमटी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. ही आपली उपवासाची थाळी एकदा नक्की ट्राय करून बघा. यासोबतच आहे आपली ओल्या नारळाची चटणी. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.